नमस्कार, आज मी तुम्हाला काकडीच्या कच्च्या काकडीचे gharge बनवून दाखवणार आहे. त्याला काकडीचे वडे सुद्धा म्हणतात. आता हे बघा त्याचं साहित्य. एक वाटी काकडीचा किस घेतला, बघा हिरवीगार अशी काकडी आहे. एक वाटी काकडीचा किस घेतलेला आहे. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण गव्हाचं पीठ कमी वापरायचं आहे. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आपल्या चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. एक चमचा छोटा मी जिरं घेतलेलं आहे. आणि ही सुंठ पावडर आहे. सुंठ पावडर बघा किती छान आहे, हे मी घरी बनवलेली आहे. मार्च एप्रिल महिन्यामध्ये बघा आलं येतंय ना, तेव्हा आपण हे सुंठ बनवून ठेवलेली आहे, तरी तिला सुगंध छान आहे. आणि TEJOMAY KITCHENमध्ये हे व्हिडिओ मी टाकलेला आहे, ते बघू शकता तुम्ही. आणि ही वेलची पावडर, जायफळ पावडर आहे. आता जर का कुठे माझ्या आवाजामध्ये बदल पडला तर थोडासा समजून घ्या, कारण माझी तब्येत ठीक नाही आहे. हे बघा आता ही कढई ठेवली आहे, ही काकडी कढईमध्ये घालून घेऊया, कारण ते गूळ आणि ते एकजीव झालं पाहिजे. हे बघा, कारण गुळामध्ये कुठे खडा राहता कामा नये. हे पूर्ण असं मिक्स करायचं आणि थंड करत ठेवायला लागेल. काकडीला कसं पाणी सुटतोय, जर का आपल्याला सुकं झालं तर आपण काकडीचं पाणी बाजूला थोडं काढून ठेवायचं, ते वापरू शकतो सुकं पीठ जर सुका झाला तर, नाहीतर मग गरज नाही, त्याला पाहिजे तेवढाच आपण वापरू शकतो. हा बघा छान किती पाणी सुटलं गूळ आणि काकडीला. आता हे बघा गॅस बंद करते. आपल्याला त्याचं जास्त शिजवून नाही घ्यायचं, फक्त गूळ आणि काकडी एक एकजीव झाली पाहिजे. हे बघा कुठे अजिबात कुठे असं खडा दिसतच नाही. आता याच्यामध्ये आपण लगेच चवीपुरतं मीठ घालून घेऊ. हे बघा लगेच त्याच्यामध्ये जिरं मी थोडं पाट्यावर असं थोडंसं असं वाटून घेतलेलं आहे, छोटा एक चमचा आहे, एकदम बारीक नाही करायचं जिरं.
आता हे थंड झाल्यावर आपण पिठावर घालून घेऊया. हे बघा, आता आपण हे पिठा परातीमध्ये पीठ घालून, हे तांदळाचं पीठ आहे, हे ज्वारीचं पीठ आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे. आता याच्यामध्ये आपण ही वेलची पावडर आणि जायफळ पावडर आहे, कारण गोड वस्तू असल्यानंतर ते तर आपल्याला पाहिजेच आहे. ही सुंठ पावडर आहे. आता हे पूर्ण एकत्र करायचं. हे बघा, आता आपण हे काकडीचं किस पूर्ण आपलं थंड झालेलं आहे, गूळ आणि काकडीचं किस. आता हे आपण थोडं थोडं घालून घेऊया. बघा, हिरवीगार अशी काकडी ताजी ताजी छान दिसते. म्हणून काहींना हळद पाहिजे तर हळद पण वापरू शकतात पिठामध्ये. पण जी आता ही हिरवी वस्तू आहे, आता बघा पितृपक्ष चालू झालेला आहे. आता हे पूर्वी आपली आजी आजोबा पणजी हे पूर्वी करायचीच ना, हे पदार्थ त्यांचे पारंपरिकच आहेत. तर आपण त्यांची आठवण ठेवून आपण हे पदार्थ बनवायला पाहिजे ह्या दिवसामध्ये पितृपक्षामध्ये, कारण त्यांचं आपल्या घराच्या सोबती त्यांचं पूर्ण फिरत असतात, कारण ते बघतात काय करतात काय नाही. आज आपण जर हे पदार्थ केले तर त्यांनाहीच किती समाधान वाटेल का माझी कोणतरी आठवण काढून ही जुन्या पद्धतीचे पारंपरिक पदार्थ बनवतात. म्हणून आज मी हे माझ्या आजी, माझी आत्या बनवायची, सर्व ही गेलेली मावशी बनवायची, तर आज मी आठवणीने काकडीचे घारगे बनवायला घेतलेत. पण पूर्वी कसे घारगे बोलत नव्हते, काकडीचे वडे बोलत होते. तर ते आज मी हे बनवणार त्यांची आठवण म्हणून पितृपक्षामध्ये. आता हे आपण पीठ मळून घेऊया. आता लागेल पाहिजे असलं तर हे शिल्लक आहे, कडकच मळायचं आहे एकदम, कारण आपल्याला हे एक दीड तास पीठ असाच भिजत ठेवायचं आहे, त्याच्याने मग ते नरम नाही पडलं पाहिजे. हे बघा, छान असं मळून घ्यायचं. आता हे मी पूर्ण मळून घेते.
हे बघा, एवढं उरलं आहे ना ते मी घालून घेते. आणि जर का आपल्याला अजूनही मग सुकं वाटलं तर आपण काकडी असली ना किसलेली तर ती पण घालू शकतो थोडाशी. पण आता याची गरज नाही लागणार, मला कडकच पीठ बनवायचं आहे हा. हे बघा, छान असं मळून झालेलं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने असं मळायचं जरा घट्ट. कशी हिरवी काकडी हे बघा कशी किसलेली दिसते. आता आपण हे एक दीड तास ना असंच झाकून ठेवायचं व्यवस्थित आणि नंतर आपण घारगे बनवायला घ्यायचे. आता हे मी असंच ठेवून देते. हे बघा, आता आपलं हे पीठ दीड तास होऊन गेलेलं आहे. तर छान असं हे बघा कसं छान नरम झालेलं आहे. आता हे मी मळून घेते चांगलं आणि आपण छोटे छोटे गोळे बनवूया. हे बघा, ह्याप्रमाणे तेलाचा हात घ्यायचा थोडासा हाताला. हे बघा, ह्याप्रमाणे असे गोळे बनवून घेऊया. हे बघा, आता आपण वडे थापून घेऊया. प्लास्टिकला थोडा तेल लावून घेऊ. असा थोडा जाड प्लास्टिक घ्यायचा, चिक न चिकटणारा घ्यायचा असा. हे बघा, याप्रमाणे असे गोळे केले. आता ह्या असेच आपण हे जास्त जाड पण नाही करायचे आणि जास्त पातळ पण नाही करायचे. हे बघा, एक मध्ये होल पण पाडायचा. हे बघा, हे थापून झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. काही ना होल एक पाडला तुम्हाला आवडला आवडला तरच होल पाडा, नाही तर नाही पाडला तरी चालेल. आता आपण हे तेल तापले का बघूया. ठीक आहे, तापलेलं आहे. आता हे वडे आपण तळून घेऊया. असं वर तेल सोडायचं म्हणजे खालच्या बाजूने वडा शिजला जातो आणि वरून पण वडा शिजलेला जातो. उलट करूया. हे बघा, छान असं गॅस मी मध्यमच ठेवते, जास्त छोटा पण नाही जास्त मोठा पण नाही.
तर हे काढून घेऊया. हा बघा, छान असा टप्प फुगलेला आहे. हे बघा, छान होतात असे. हे बघा, आता आपले हे काकडीचे gharge खाण्यासाठी तयार आहेत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.